Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
महिलांच्या आत्मसंरक्षणासाठी किडझी प्री स्कूल आणि लायन्स क्लब इचलकरंजीचे स्तुत्य पाऊल. महिलांच्या आत्मसंरक्षण कलेला वाव देण्यासाठी किडझी प्री स्कूल आणि लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीने महिलांच्या आत्मसंरक्षण कलेचा आविष्कार या पाच दिवसांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. सामाजिक असुरक्षितता आणि निर्भय जीवन जगण्यासाठी आवश्यक कौशल्य आत्मसात करण्याचा उद्देश या शिबिरामागे आहे. किडझी प्री स्कूलच्या समन्वयक नीतू पारिक यांनी शिबिराचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की, महिलांनी प्रसंगानुसार स्वसंरक्षणाचे डावपेच शिकून घेतले पाहिजेत. लायन्स क्लबच्या अध्यक्षा हेमा डालिया यांनी शिबिराच्या यशाबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला. शिबिरार्थींना कराटे ग्रँडमास्टर रविकिरण चौगुले आणि सिनियर ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका किरण चौगुले यांचे मार्गदर्शन लाभले. Workout, punches, judo throw, defence technique, strike यासारख्या विविध कौशल्यांचे प्रशिक्षण महिलांना देण्यात आले. शिबिरार्थींनी आपले अनुभव व्यक्त करताना सांगितले की, ही कला आमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असून निर्भय जीवन जगण्यासाठी आधार देईल. कार्यक्रमाला लायन्स क्लबच्या सचिव किरण महाजन आणि सदस्य सुनीता अग्रवाल यांनी उपस्थित राहून महिलांचे प्रोत्साहन वाढवले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.